नमस्कार मंडळी, मी सोनाली माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. तर आज आपण दही कसं लावायचं हे पाहणार आहोत. बऱ्याच जणांना दही लावायला जमत नाही, पातळ होतं, दह्याला पाणी सुटतं किंवा तो व्यवस्थित ते सेट होत नाही. तर मी आज तुम्हाला काही टिप्स आणि ट्रिक्स शेअर करणार आहे. चला तर मग सुरू करूयात. तर सगळ्यात आधी मी असं मातीचं भांडं घेतलेलं आहे. पहिली टीप म्हणजे तुमच्याकडे जर मातीचं भांडं असेल तर दही लावण्यासाठी मातीचं अशा पद्धतीचं भांडं घ्या आणि नसेल तर एखादं पसरट भांडं घ्या, जेणेकरून ते दही व्यवस्थित सेट होईल. तर हे मातीचं भांडं तुम्ही पाहू शकता, मी व्यवस्थित स्वच्छ करून घेतलेलं आहे. याला एक रात्र पाण्यात भिजवून दही लावण्यासाठी याला पूर्णपणे तयार करून घेतलेलं आहे. तर आता दही लावण्यासाठी आणखी काय काय लागणार आहे तेही पाहून घेऊयात. तर सर्वात आधी मी इथे एक लिटर म्हशीचं फुल क्रीम दूध घेतलेलं आहे. हे दूध मी तापवून थोडंसं थंड करून घेतलेलं आहे. गरम दुधाचं दही कधीही लावायचं नाही, ते अत्यंत खराब होतं. तर आता या दह्यामध्ये टाकण्यासाठी मी इथे थोडंसं वाटीमध्ये विरजणही घेतलेलं आहे. चला तर मग दही कसं लावायचं ते पाहूयात. तर इथं जे मातीचं भांडं मी घेतलेलं आहे यामध्ये मी एक दोन चमचे विरजण टाकणार आहे. जे दही आपण विकत आणले ते विरजण मी यात टाकणार आहे. आता हे विरजण आपल्याला संपूर्ण भांड्याला लावून घ्यायचं आहे. तर मी इथे एक चमचा घेतला, चमच्याच्या साहाय्याने थोडंसं ते पसरवण्याचा प्रयत्न केला, पण चमच्याच्या साहाय्याने काय ते व्यवस्थित पसरवलं जाईना. शेवटी म्हणलं हातानेच काम करावं लागणार. तर मग तुम्ही पाहू शकता मी इथे हाताने हे व्यवस्थित पसरवण्याचा प्रयत्न करत आहे. विरजण असं भांड्याला लावायचं कारण असं की दही जेव्हा आपण लावतो तेव्हा ते एका साईडला आंबट राहतं किंवा एका साईडला थोडंसं कमी आंबट होतं. तर अशा पद्धतीने जर तुम्ही विरजण पसरवलं तर ते कुठेही आंबट किंवा पाणी सुटत नाही, व्यवस्थित सेट होतं आणि चवही छान लागते. तर आता यामध्ये हे तापवलेलं दूध आपण ओतून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता मी संपूर्ण एक लिटर फुल क्रीम दूध यामध्ये ओतलेलं आहे. आता हे दूध एका चमच्याच्या साहाय्याने एक अर्ध्या मिनिटासाठी थोडंसं ढवळून संपूर्णपणे मिक्स करून घ्यायचं आहे. मी इथे दूध आणि दुधाची साय या दोन्ही गोष्टींचा वापर केलेला आहे. शक्यतो तुम्ही या दोन्ही गोष्टींचा वापर करा. साय काढून दही लावू नका, ते व्यवस्थित लागत नाही. आता यावर ठेवायचं आहे झाकण. झाकण ठेवल्यावर हे दह्याचं भांडं एक सात ते आठ तासासाठी आपल्याला साईडला ठेवून द्यायचं आहे.
तर या दरम्यान दह्याला आपल्याला ढवळायचंही नाही आहे किंवा सारखं काढूनही बघायचं नाही की दही सेट झालं आहे की नाही. चला तर मग सात ते आठ तास पूर्ण झालेलं आहे. माझं हे दह्याचं भांडं मला असं वाटते की व्यवस्थित सेट झालं असेल. तर मी तुम्हाला झाकण काढून दाखवते. तुम्ही बघू शकता इथे दही व्यवस्थित सेट झालेलं आहे. छानपैकी दही लागलेलं आहे, कुठेही पाणी वगैरे सुटलेलं नाही. एका चमच्याच्या साहाय्याने मी तुम्हाला हे दही व्यवस्थित काढून दाखवते. तर तुम्ही पाहू शकता इथे मी चमच्याने दही काढून बघितले, किती छान घट्ट मलईदार दही लागलेलं आहे. आणि मातीच्या भांड्यात लावल्यामुळे या दह्याला एक वेगळीच चव येते. तर आता या दह्याचं तुम्ही लस्सी बनवू शकता, ताक बनवू शकता किंवा हे दही साखर टाकून असंच खाऊ शकता. उन्हाळा चालू आहे, उन्हाळ्यामध्ये सर्वात जास्त खाणारा पदार्थ म्हणजे दहीच आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. माझा हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. भेटूयात पुन्हा एकदा नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.